हाय अक्षय. पहिल्यांदा शेड्यूल वरती टाकलेला लाईव्ह, म्हटलं बघूया येतोय का म्हणून. आला. हम्म, कशा आहात ताई? मी मस्त अक्षय, तू बोल, तू कसा आहेस? काय करतोय? आराम. किती दिवस सुट्टी आहे? कॉलेज कधी चालू होणार आहे परत? कॉलेजला कधी जाणार आहेस? अभ्यास. हम्म. परीक्षा संपली ना, मग थोडा जरा आराम करायचा, जरा मजा करायची. तब्येत कशी आहे आता तुझी? आणि आईची तब्येत बरी आहे का आता? आहे ना व्यवस्थित? कॉलेजला अजून पंधरा दिवस सुट्टी आहे. बरं बरं. घरीच आहेस ना मग आता अजून? ओ hello Gaurav, hello, like done, thank you Gaurav, thank you, thank you. हम्म. छान वाटलं, छान वाटलं. सकाळच्या लाईव्हला सुद्धा तुम्ही आज आलात माझ्या. हो, आईची तब्येत छान आहे. अच्छा अच्छा, बरं. रामदास दादा बोला बोला, दुपारी पण असतो काय लाईव्ह? नाही, तुम्ही जर टायटल माझं बघितलं असेल तर मला असं दोन तीन न्यू युट्यूबर होत्या, त्यांचा असा मेसेज आलेला, कमेंट आलेली. तर त्या त्यांना मेसेज असे कमेंट करतात लोक की जसं म्हणजे आपण मुंबई म्हणजे मुंबई मुंबई ठाणा किंवा मुंबईमध्ये जिथे पण राहतो, तर मग तुम्हाला काय गरज आहे युट्यूबवरती व्हिडिओ टाकायची किंवा लाईव्ह घेण्याची किंवा असं तसं. तर म्हणून म्हटलं की चला आपण आज लाईव्ह घेऊया आणि विचारूया आपल्या पब्लिकलाच <laughs> की काय तुम्हाला काय वाटतं, असं आहे का काही? हम्म त्या म्हणतात की जसं शहरातले जे टाकतात व्हिडिओ युट्यूबर जे आहेत त्यांना जास्त रिस्पॉन्स देत नाहीत, जास्त सपोर्ट करत नाही, असा काही काहींचा आहे गैरसमज. तर म्हटलं नाही, तसं काही नाहीये. गौरव बोला, काय काय आहे? लंच चालू आहे? नाही नाही नाही, बस आता बसल्या बसल्या शॉपमध्ये एक राधा तोडलेली <laughs> सोप खाते, सोप. लंच नाही, शॉपमध्ये लंच नाही, आता घरी जाणार तेव्हाच लंच, घरी गेल्यावरती, शॉपवरती नाही. आई शॉपवर लाईव्ह कसं काय? असंच असंच घेतलं रे लाईव्ह, म्हटलं चला. ए हाय अक्षय, सागर हाय डिअर, मारुती, हा मारुती दादा आता तुम्ही बोला. तुम्ही रात्री म्हणतात रात्रीचा लाईव्ह घेताय, झोपा आता, रात्र झाली, खूप उशीर झाला. गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून, बोला कसे आहात तुम्ही सगळे? म्हटलं आहे थोडा वेळ तर लाईव्ह घेऊया, बघूया काय चालेल. अक्षय बोल बोल, कसा आहेस? आजच्या दोन दोन अक्षय आहेत आता, एक आमचा अक्षय आणि अक्षय. बापरे. नाही ताई, सुट्ट्या असल्या तरी अभ्यास चालू आहे. हो, सुट्ट्या असल्या तरी अभ्यास करणं गरजेचं आहे. माझा पण मुलगा आत्ताच कॉलेजला गेलाय, गेलाय म्हणजे सुट्ट्याच आहेत त्याला, थोडस त्याचं काम आहे त्यासाठी गेलाय. हम्म ताई पाऊस आहे का तिथे? बघ केवढं ऊन पडलंय तिथे, हे बघ ऊन किती आहे इथे, आणि तू बोलतोस पाऊस आहे काय? बघ ऊन बघ, कसला पाऊस, काय नाही पाऊस आहे अजून ठाण्याला. टेक्निकल गेमिंग हाय दीदी, हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत है आपका मेरे लाइव में. किंग ऑफ राजस्थान, ओ अरे वा, छान छान छान. आत्ता जेवढे पण आहेत लाईव्हला त्यांनी माझ्या लाईव्हला एक लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Vidya Ingale चॅनलचं नाव आहे, नक्की बघा व्हिडिओ तुम्हाला आवडतील. तर माझं फक्त एकच म्हणणं आहे की मराठी माणसाला जास्तीत जास्त सपोर्ट करा. जे न्यू युट्यूबर आहेत, ज्यांनी आत्ता आत्ता चॅनल चालू केलेला आहे, त्यांना एवढी आयडिया नसते, तर त्यांना रिस्पॉन्स द्या.
अक्षय बोल, काय चाललंय ऑफिसमध्ये की घरी? आज Saturday, second second Saturday. Nagnath, hello sir, hello hello hello, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. अकरा जण ऍक्टिव्ह आहेत पण एकच लाईक आहे. बोला बोला नागनाथ सर, बोला, तुम्ही बोला, तुम्ही कुठून बोलताय? फर्स्ट टाइम आलेला आहात का लाईव्हला माझ्या? बघितलेत कधी व्हिडिओ तुम्ही माझे युट्यूब वरती? Vidya Ingale चॅनलचं नाव आहे, नक्की बघा, नक्की आवडतील तुम्हाला. नांदेडवरनं, अरे वा, छान छान. काय करता? Like done, okay. अच्छा, गौरवनी पहिला लाईक गौरवचा होता. गौरव बोला, तुमचा लंच झाला की नाही? कुठे आहात, ऑफिसमध्ये की घरी? आज सुट्टी, सॅटरडे संडे. नागनाथ सर काय करता तुम्ही? हम्म, रावासो Edke, hello hello sir, hello, स्वागत आहे सगळ्यांचं. अं, माझी फक्त एकच रिक्वेस्ट आहे तुम्हाला सगळ्यांना की बघा चॅनल बघा माझं, Vidya Ingale चॅनलचं नाव आहे, एंटरटेनमेंट चॅनल आहे, कॉमेडी व्हिडिओ असतात जास्तीत जास्त. तर चॅनलवरती नक्की जा, नक्की व्हिडिओ बघा, आवडले तर शेअर करा व्हिडिओ. नागनाथ सर, आपण नांदेडवरून आहात का? मी शेलूवरून, परभणी. अरे वा, छान. पाऊस आहे का नांदेडला? अक्षय, तुझ्या इथे पाऊस आहे का रे? परभणीला पाऊस आहे का चालू? नागनाथ सर, नांदेडवरनं कुठून, म्हणजे कोणतं गाव कोणतं तुमचं? असा आमचा अक्षय विचारतोय तुम्हाला. ओ ओ ओ हॅलो, शॉप मधला चॉकलेट <laughs> नाही, चॉकलेटचे डब्बे तसेच पडलेले असतात, मी नाही खात, मी सोप खाते.
<laughs> बोला, लंच कोणाकोणाचं झालंय? जेवण झालं का? स्नेहा माने. स्नेहा, तुझं वय मला असं वाटत नाही की तू खूप मोठी आहेस असं, म्हणजे माझ्यापेक्षा तर लहानच आहे. एखाद्याच्या लाईव्ह वरती आपण जातो तर जरा नीट बोललेलं चांगलं असतं. हे मी रात्रीच्या सुद्धा लाईव्ह वरती सांगितलं. अक्षय, सकाळी टाकलेला short व्हिडिओ खूप छान होता ताई. Thank you Akshay, thank you. Suraj, Suraj बोला, कसे आहात तुम्ही? Thank you लाईव्हला आल्याबद्दल माझ्या. आणि शॉपमध्ये चॉकलेट मी फक्त ते चिल्लर असावी जवळ म्हणून त्यासाठी ठेवते, बाकी नाही असं काय हे नाही. माझं नॉवेल्टी आणि स्टेशनरीचं शॉप आहे, जास्त चॉकलेट वगैरे नाही ठेवत. हम्म, हम्म. वेड देवाचा नाद भक्तीचा. ताई तुम्ही कुठून आहात? मी ठाण्यावरनं बोलते सर. तुम्ही खूप भारी डान्स करता खरंच. हा, डान्स जरी आपण करत असलो तरी याचा अर्थ असं नाही ना की आपण चोवीस तास डान्सच करतो. हं? ती एक हॉबी असते. एक मिनिट थांबा. सॉरी, कॉल आलेला. हम्म, तर स्नेहा माने, मी हेच सांगते तुम्हाला की डान्स भारी करता किंवा कॉमेडी भारी करता याचा अर्थ असा नसतो की आपण चोवीस तास तेच काम करतो. बाकीची सुद्धा कामं असतात आपल्याला. आपण एक छंद म्हणून किंवा एक आता चॅनल मी ओपन केलेला आहे त्यासाठी मी ते व्हिडिओ टाकते. <laughs> ते बघ, आमचे एक व्ह्युअर्स काय म्हणतात, स्नेहा तू नाच ना. असं बोलणं योग्य नाही कोणाला. ठीक आहे, तू माझी तू मला चांगलं बोलतेस की हा डान्स तुम्ही करता, छान करता, ते सगळं ठीक आहे. चॉकलेट द्या ना ताई. हम्म, मग त्या दिवशी का नाही घेतलेलंस तू आलेलास तेव्हा शॉपवरती अक्षय? हा पिंकी जी नमस्ते नमस्ते, कैसे है आप? सूरज बोला ना, तुम्ही छान आहे का? छान आहे का? अ, तुम्ही छान आहे का म्हणजे काय सूरज? सु, सूरज मला नाही कळालं काय कॉल आला वाटतं. हो हो, कॉल आलेला. आपका शादी हो गया क्या? पिंकी जी, ये मंगलसूत्र पहना है मैंने गले में. बिना शादी के कोई पहनता है क्या मंगलसूत्र? कोणाचा फोन आला? अरे मोठ्या ताईचा फोन आलेला. हम्म, कोणाचा मिस नाही ना झाली कमेंट? पिंकी जी हेलो, हाय, कैसी है आप?
अकरा जण ऍक्टिव्ह आहेत पण लाईक फक्त दोनच आहेत. जेवढे पण आहेत लाईव्हला त्या सगळ्यांनी लाईक करा. आणि माझा आत्ता एक आठचा short व्हिडिओ आलेला आहे, तो नक्की बघा. Thank you. Suraj, बोला ना, तुम्ही कसे आहात? छान असतात तुमचे सुद्धा व्हिडिओ, बघते मी, कमेंट करते तुमच्या प्रत्येक व्हिडिओला. म्हणजे प्रत्येक म्हणजे जेवढे मी बघितलेले आहेत आतापर्यंत तुमचे व्हिडिओ, त्या प्रत्येक व्हिडिओला मी कमेंट केलेली आहे. सूरज. महेश, माझं लग्न जमलं पण माझी बायको लग्नात येत नाही म्हणते. अरे अरे, हम्म, बरं. सुदर्शन भोसले, तुम्ही कुठे राहता? सुदर्शन सर, मी ठाण्याला राहते, ठाण्यावरनं बोलते. तर माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की मला दोन तीन लेडीजच्या कमेंट आलेल्या. लेडीज म्हणजे त्यांनी नवीनच ओपन केलेलं आहे चॅनल, तर ते त्या तेच म्हणतात की लोक म्हणतात की तुम्हाला काय गरज आहे यूट्यूब चॅनल ओपन करायची किंवा काय. तर तशातला भाग नसतो. प्रत्येकाची काही ना काही असते कमजोरी, ज्यामुळे करतात. तर असं काही नाही, शहर आणि गाव अशातला काही भाग नसतो. तुम्ही फक्त आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. जे पण नवीन आहेत यूट्यूबर त्यांना सपोर्ट करा. जे फेमस यूट्यूबर आहेत तर त्यांचं तर झालं, त्यांना तर येतातच, पण जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांना पण सपोर्ट करा तुम्ही. बघा, मोबाईल ने रिंग दिलेली आहे. पिंकी, मेरा तो नहीं हुआ है. हाँ, नहीं हुआ तो हो जाएगा ना, उसमें इतना ये बोलने की क्या बात है. अच्छा बरं, अच्छा हमारे जो ये अभी सर बोले कि मेरी शादी नहीं हुई है, मेरी मतलब शादी तय हुई है ना. हम्म, हे हाय अभि, कुठे आहेस? जॉबवर? अभि आलो मी पण ताई. हो हो, आला आला, बोल बोल. अश्विनी अश्विनी देशमुख, नमस्कार ताई, कशा आहात तुम्ही? मी मस्त आहे. बोला अश्विनी ताई, तुम्ही कशा आहात? अभि आज दुपार पाच दहा मिनिटांसाठी लाईव्ह होता म्हणून शेड्यूल मध्ये टाकलेला, म्हटलं बघूया. तर नाही रे, तेच बोलत होती की जे नवीन युट्यूबर आहेत त्यांना सपोर्ट करा, आमच्यासारख्यांना. <laughs> सिद्धेश सर आहे, श्रद्धा सालसकर म्हणून आहे, त्यांचं सुद्धा आयडी आहे युट्यूबवरती, चॅनल आहे. जेवण झालं का ताई? नाही सिद्धेश दादा, जेवण नाही अजून, आता जायचंय, निघायचं आहे घरी. नाही.
रेवासो सर, आत्ताच मी म्हंटल एवढं ते तसं झालं की पूर्ण रामायण वाचून रामाची सीता कोण तशातला भाग झाला हा. तर लाईव्ह चालू आहे, लाईव्ह वरती प्लीज असे कमेंट नका करू. मराठी समजतं ना तुम्हाला, तर असे कमेंट नका करू. तुम्हाला सपोर्टच करायचा आहे तर माझ्या चॅनलला करा, माझे व्हिडिओ बघा. Vidya Ingale चॅनलचं नाव आहे. शेअर करा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, घरच्या मेंबर्समध्ये, त्यांना सांगा की लाईव्हला या. रोज मी रात्री साडे दहा वाजता लाईव्ह घेते, त्या लाईव्हला या, सपोर्ट करा. तब्येत ठीक नाही म्हणून नाही गेलो. अच्छा, अजून पण तब्येत ठीक नाही झाली? रात्री तर बोललास की बरी आहे माझी हा तब्येत. अश्विनी ताई, ताई आज पहिल्यांदाच आले आहे मी तुमच्या लाईव्हला आणि चॅनलला सब केला आहे मी. अश्विनी ताई, तुमचं सुद्धा चॅनल आहे का? Thank you so much. Actually मी रोज रात्रीचा असतो लाईव्ह माझा. आज तर मी बस टायटल जर वाचलं असेल तुम्ही माझ्या लाईव्हचं तर त्यासाठी आलेली आहे. रेवासो सर ठीक आहे, काही हरकत नाही, पण कोणाच्याही लाईव्हला तुम्ही जा, पण व्यवस्थित कमेंट करा, व्यवस्थित चॅट करा. व्यवस्थित बोललात तर तुम्हाला सुद्धा व्यवस्थित रिप्लाय मिळेल, असं नाही. हे बघा, सगळे दादांना एक सांगत आहे, एका लेडीजच्या लाईव्हला आपण आहोत, चांगल्या कमेंट करा. तेच तर तेच मला सांगायचं आहे. एक एक असं आहे का की एकटी लेडीज लाईव्हला आली म्हणजे मग ती फालतू आहे, ती घाणेरडी आहे, अशातला भाग आहे का? आणि नवरा बायको जेव्हा जोडीने लाईव्हला येतात किंवा बहिणी बहिणी किंवा भाऊ भाऊ, तर मग त्यांना सपोर्ट करायचं, त्यांना नाही बोलायचं, असं आहे का? मम्मीनी दिले, हा पाच रुपये राहिलेले. तर तसं नका करू. चांगल्या कमेंट करा, चांगला चॅट करा, चांगलं बोला. आपण इथे बोलायला येतो, एकमेकांशी ओळख वाढवायला येतो. आमचे गजानन दादा आलेले आहेत. नमस्कार नमस्कार गजानन दादा. हो हो, नाही फक्त एक पाच दहा मिनिटासाठी बस, थोडा वेळ लाईव्ह आहे. आता मी जाते, निघते, घरी जायचं आहे. अभि प्रवास करून आलो ताई, तर डोकं दुखतंय. आणि पोट थांबलं का तुझं? रात्री तर तुझं पोट दुखत होतं ना रे अभि. आता कशी आहे तब्येत तुझी? पळत पळतच आलो बा. हो का? <laughs> Thank you thank you thank you Gajanan दादा. तुमच्या इथे नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे, इश्यू आहे. काल मी लाईव्हला आलेली, तुमच्या खूप प्रॉब्लेम होता, नेटवर्क इश्यू होता. पाऊस आहे वाटतं तिथे खूप तुमच्या इथे. गजानन दादा पाऊस आहे खूप? पोट थांबले? बर.
<laughs> हे बघ, आपण एकदा समोरच्याला संधी, एकदा चुकलं तर एकदा संधी देणं, एकदा दोनदा जो माणूस चुकतो त्याला आपण संधी देतो. त्यांना सुद्धा आपण संधी दिलेली आहे. तुम्ही जेव्हा चुकता तेव्हा आपले आई वडील सांभाळून घेतात ना, तुमची चूक माफ होते ना. सगळ्यांचं तसंच आहे, एक चूक माफ असते, पहिली चूक. <laughs> म्हणून त्यांना मी बोलली. जर ते खरोखर चांगले असतील तर व्यवस्थित कमेंट करतील. माझ्याच लाईव्हला नाही, दुसऱ्या कोणाच्या पण लाईव्हला जर गेले तर ते चांगलेच कमेंट करतील अशी आपण आशा करूया. हम्म? बरोबर ना गजानन दादा? पाऊस आला आहे. अरे वा, आमच्या इथे पाऊस आला. कौन सा छोटा वाला?
छोटा वाला है.
ये देखिए इधर रखा है.
हाँ, यही वाला.
ये वाला ना?
हाँ.
हाँ, निकालिए. पाच रुपया. जेवायला या ताई, जेवण करतोयस? हम्म, स्नेहल स्नेहलला माहित नाहीये की आता सकाळचा लाईव्ह चालू आहे म्हणून, त्याच्यामुळे तिला जर माहिती असतं तसं मी शेड्यूल टाकलेला होता, पण अं, माहित नाही, कदाचित तिला नसेल माहिती. दोघा दोघांना सांभाळायचं म्हणजे काय खाऊ काम नाहीये एवढा बाळा लहान मुलांना. थोडा पाऊस आला आहे गजानन दादा. अश्विनी, श्री स्वामी समर्थ. अश्विनी ताई, श्री स्वामी समर्थ. अश्विनी ताई, तुमचं पण आहे का चॅनल युट्यूब वरती? संदीप सर नमस्ते. नमस्ते नमस्ते. नेटवर्क कधी कधी राहतो बरं. हो, पण पावसामुळे जातो ना. त्या दिवशी नुसता एकदाच ठाण्याला पाऊस पडला तर पूर्ण नेटवर्क गेलेला. माझा लाईव्ह सारखा सारखा डिस्कनेक्ट होत होता. अक्षय गायकवाड, हाय अक्षय, कसे आहात? अरे वा, तीन तीन अक्षय, छान छान. विठ्ठल सर हाय, कुठून बोलत आहात तुम्ही? विठ्ठल सर, मी ठाण्यावरनं बोलते. श्रेयस रणदिवे, सलाम वालेकुम. अस्सलाम वालेकुम श्रेयस. हम्म, कुठून बोलताय श्रेयस? आणि विठ्ठल घुगे. विठ्ठल सर, तुम्ही रात्री आलेलात का लाईव्हला? रात्रीच्या लाईव्हला असता का माझ्या? असं का वाटतं, नाव तुमचं बघितल्यासारखं वाटतं. संदीप सर, पाऊस आहे का? नाही, ठाण्याला अजिबात पाऊस नाहीये. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा कसं ऊन पडलेलं आहे कडक, बाहेर दिसतंय का तुम्हाला? नाहीये पाऊस ठाण्याला अजिबात. पंधरा दिवस झाले तरी सुद्धा अजून पाऊस नाहीये ठाण्याला.
कशाची शॉप आहे ताई? म्हणजे नॉवेल्टी आणि स्टेशनरीची शॉप आहे विठ्ठल सर. तुम्ही बोला, तुम्ही कुठून बोलताय? मच्छिंद्र सांगळे, जय हिंदू राष्ट्र ताई. हो, जय हिंदू राष्ट्र. अश्विनी ताई नमस्कार. श्रेयस बोला बोला. पुणे. Okay okay. काय करता तुम्ही? जॉब काय करता? ॲक्च्युली मी रोज रात्री साडे दहाला लाईव्हला असते यूट्यूबवरती. नक्की या. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर एक सबस्क्राईब करा आणि बघा, Vidya Ingale चॅनलचं नाव आहे. नक्की आवडतील तुम्हाला व्हिडिओ. आवडले तर त्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. संजय क्षीरसागर ताई, झाले का जेवण? नाही नाही संजय सर, आता जायचं आहे घरी. हो, श्री स्वामी समर्थ. अश्विनी ताई, खूप छान वातावरण आहे. काय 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 खूप छान वातावरण काय? हा, पावसाची गरज आहे. खूप छान वातावरण कशाला पाहिजे? काल संध्याकाळी एवढं हे आभाळ आलेलं, पण एक थेंब पाऊस पडला नाही. पूर्ण पाऊस गेला निघून. विठ्ठल सर बोला. हाय, मी परभणीतून बोलत आहे ते. अरे, आमचे जे सर आहेत, मला नाव मला माहित नाहीये. सर, तुमचं नाव सांगितलं तर बरं होईल. विठ्ठल सर, आमचा अक्षय सुद्धा परभणीचा आहे. अक्षय डोईफोडे म्हणून आहे. अक्षय आहेस का तू? विठ्ठल सर सुद्धा परभणीवरनं आहेत. <laughs> तुमचं नावच नाही माहिती तर मी काय कसं बोलू तुमच्याशी, मला तेच काही कळत नाही. ओके, ठीक आहे. लाईक केलं असतं लाईव्हला माझ्या सगळ्यांनी तर बरं झालं असतं, पण तरी सुद्धा या रात्री साडेदहा वाजता लाईव्हला यूट्यूबवरती. पडेल पाऊस, काळजी करू नका ताई. बघू आता कधी पडतोय ते. मी नाशिक कर ग ताई. अच्छा अच्छा, नाशिकवरनं बोलताय. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. ओके ओके, thank you माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. मी केलं. अच्छा, लाईक केलं का? Thank you so much. Thank you. ताई, शॉप कशाची आहे तुमची? माझी नॉवेल्टी आणि स्टेशनरीची शॉप आहे. नॉवेल्टी आणि स्टेशनरीचं आहे शॉप. रेंटवर आहे. Ganesh Kadam hi, hello. Machhindra sir hi. ओळखलं का मला? अरे वा, ओळखता का अक्षय? ओळखतोस तू मच्छिंद्र सरांना? मच्छिंद्र सांगळे. हम्म. जगात जर्मनी, भारतात परभणी. बरोबर बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. आमची पण कपड्याची शॉप आहे. अच्छा अच्छा अच्छा. कुठे कुठे आहात तुम्ही राहायला? अच्छा, परभणी, सॉरी. हम्म, परभणीला. Okay okay. मी ठाण्याला आहे. ठाण्याला आहे हे शॉप माझं.
आमचा अक्षय येऊन गेला इथे, मला भेटायला आलेला तो. त्याचा एक व्लॉग मी टाकलेला आहे लॉंग व्हिडिओमध्ये, नक्की बघा. मी पण शेलूचा, परभणी. अश्विनी ताई एक नंबर. <laughs> ओके बाय ताई, बाय. आडगाव बाजार, अच्छा. मला ते काय माहीत नाही जास्त. मी काही कुठे जास्त अशी नाही फिरलेली, फक्त आपले मेन मेन सिटी जिल्ह्यांचीच नावं माहिती आहे. पण येईल, जमलं तर नक्की येऊ आम्ही, आम्ही म्हणजे मी भेटायला. Sudarshan Bhosale bye bye bye. तुम्हाला सुद्धा बाय सगळ्यांना. मी पण आता थांबवते live. Thank you so much माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Vidya Ingale चॅनलचं नाव आहे आणि रात्री साडे दहा वाजता नक्की या लाईव्हला माझ्या. Okay bye, thank you.